Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आमच्या कॉलेजमध्ये दुसरी घटक चाचणी परीक्षा चालू आहे. त्याच्या काही प्रश्नपत्रिका मी तुम्हाला दिलेल्या आहेत. आजची प्रश्नपत्रिका आहे राज्यशास्त्र या विषयाची, इयत्ता अकरावी कला, पंचवीस गुण आणि अडीच सॉरी दीड तासाचा वेळ आहे. द्वितीय घटक चाचणी परीक्षा दोन हजार तेवीस चोवीसची ही प्रश्नपत्रिका यावर्षीचीच आहे. एक नमुना प्रश्नपत्रिका म्हणून तुम्हाला उपयोग होईल. सूचना वाचायच्या आणि फॉलो करायच्या. एक, सर्व प्रश्न सोडविणे आवश्यक आहे. दोन, उजव्या बाजूचे अंक प्रश्नाचे पूर्ण गुण दर्शवतात. तिसरी महत्त्वाची सूचना, प्रत्येक नव्या प्रश्नाच्या उत्तराचा प्रारंभ नवीन पानावर करावा. म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा असे जे प्रश्न असतात, प्रमुख प्रश्न नवीन पानावर घ्यायचे आहेत. चला तर पाहूया इयत्ता अकरावी कला शाखेची राज्यशास्त्र या विषयाची दुसऱ्या घटक चाचणीची प्रश्नपत्रिका. एक सराव म्हणून तुम्ही ही सोडवा. स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या. मला वेळ मिळेल तेव्हा याच्या उत्तराचा व्हिडिओसुद्धा मी तयार करून देईल. प्रश्न पहिला, कंसातील योग्य पर्याय निवडून खालील विधाने पूर्ण करा. विधाने पूर्ण करा म्हटलेलं आहे. फक्त उत्तराचा शब्द न लिहिता विधान लिहायचं आणि मग जो पर्याय निवडला आहे उत्तराचा तो लिहायचा. चार गुण आहेत. एक, न्यायमंडळाच्या स्वातंत्र्यासाठी संविधानात स्पष्ट तरतूद करणारा पहिला देश म्हणजे टिंबटिंब. पर्याय Bharat, America, United Kingdom, Soviet Russia. एक ओळ सोडायची आणि मग दुसरं विधान लिहायचं. प्रशासकीय व्यवस्थेचा टिंबटिंब हा कणा आहे. पर्याय भौतिक संसाधन, मानवी संसाधन, नैसर्गिक संसाधन, भौगोलिक संसाधन. तीन, लोकप्रशासन या विद्याशाखेचा जन्म टिंबटिंब या देशात झाला. पर्याय भारत, रशिया, अमेरिका, फ्रान्स. चार, न्यायमंडळाचे प्राथमिक कार्य टिंबटिंब आहे. पर्याय कायदा करणे, कार्यवाही करणे, अभिनिर्णय घेणे, नेमणुका करणे. योग्य उत्तर निवडायचं, पूर्ण विधान लिहून मग त्यात उत्तर लिहायचं. उत्तराखाली दोन पेन्सिलने रेषा पण मारायच्या आहेत. स्क्रीनशॉट काढून घ्या. लवकरच उत्तराचा व्हिडिओसुद्धा मी पोस्ट करेल. प्रश्न पहिल्यातला ब, खालीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. दोन गुण आहेत. पहिला गट अ, लिखित राज्यघटना भारत. ब, न्यायालयीन पुनर्विलोकन अमेरिका. क, स्वतंत्र न्यायमंडळ युनायटेड किंगडम. दुसरा गट अ, कौटिल्य अर्थशास्त्र. ब, अरिस्टॉटल रिपब्लिक. क, मॅकियाव्हेली the prince. चुकीची जोडी ओळखायची आणि दुरुस्त करून लिहायची.
अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका मागत आहेत. मला जेवढ्या उपलब्ध होतील तेवढ्या मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते. प्रश्न दुसरा अ, खालील विधानांचा सहसंबंध स्पष्ट करा. कोणतेही दोन सोडवायचे, चारपैकी सहा गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला तीन गुण. एक, ग्रामीण प्रशासन व शहरी प्रशासन. दोन, पारंपरिक लोकप्रशासन व विकास प्रशासन. तीन, न्यायमंडळ आणि कार्यकारी मंडळ. चार, सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय. चारपैकी दोन सोडवा. टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा. Sangita Bhalsing असं टेलिग्राम चॅनलवर सर्च करा, तिथे जॉईन व्हा. तिथे पण मी महत्त्वाच्या सूचना देते, वेगवेगळ्या व्हिडिओच्या लिंक किंवा मार्गदर्शन अशा प्रकारे देत असते. त्याचप्रमाणे या चॅनलची प्लेलिस्ट पहा. या चॅनलच्या प्लेलिस्टवर मी पूर्वीच्या मागच्या काही वर्षाच्या प्रश्नपत्रिका टाकल्यात, त्याचाही तुम्हाला उपयोग होईल. ब प्रश्न आहे, खालील विषयावर तुमचे मत वीस ते पंचवीस शब्दात स्पष्ट करा. कोणतेही एकच सोडवायचा आहे प्रश्न, तीन गुण आहेत. एक, न्यायमंडळाची सक्रियता आजच्या काळात महत्त्वाची आहे. दोन, विकास प्रशासनात लोकसहभाग आवश्यक असतो. दोनपैकी एक सोडवा, तीन गुण. प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे दीडशे ते दोनशे शब्दात लिहा. मुद्दे दिलेले आहेत, त्याच्या आधारे उत्तर लिहायचं, दहा गुण आहेत. एकच प्रश्न सोडवायचा आहे दोनपैकी. एक, न्यायालयीन पुनर्विलोकन प्रक्रिया स्पष्ट करा. त्याच्यासाठी मुद्दे दिलेत. एक, न्यायालयीन पुनर्विलोकनाचा अर्थ. दोन, आवश्यकता. तीन, सुरुवात कधी आणि कोठे झाली. चार, भारतीय संदर्भ. दुसरा प्रश्न दिलेला आहे, लोकप्रशासनाचा संक्षिप्त दृष्टिकोन पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. एक, नियोजन. दोन, संघटन. तीन, कर्मचारी भरती. चार, मार्गदर्शन. पाच, समन्वय. दोनपैकी एक प्रश्न सोडवायचा आहे. अशा प्रकारे आपण इयत्ता अकरावी कला शाखेची राज्यशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका पाहिली. नमुना प्रश्नपत्रिका म्हणून सोडवा, स्क्रीनशॉट काढून घ्या. उत्तराचा व्हिडिओ मी लवकरच पोस्ट करेल. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. अभ्यासासाठी शुभेच्छा.